पंढरपूरच्या ओबीसी महामेळाव्यात मंत्री Chagan Bhujbal यांनी सांगितले की काही झाले तरी मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात येऊ देणार नाही, परंतु जरांगे पाटील यांची कुणबी म्हणून नोंद मिळालेली आहे, ते आता ओबीसीच्या एकोणीस टक्के आरक्षणात येणार आहेत. माझा छगन भुजबळ यांना सवाल आहे की आता कुणबी म्हणून नोंदी मिळणाऱ्या मराठा बांधवांना ते कसे रोखणार आहेत? म्हणून मी वारंवार सांगत आहे की मराठा कुणबी वेगळा प्रवर्ग तयार करून त्यांना वेगळं आरक्षण दिलं तर ते एकोणीस टक्क्यांच्या आड येऊ शकणार नाहीत. तर हे भुजबळांनी समजून घ्यावं, म्हणजे त्यांना आरक्षण कळेल, असा टोला Haribhau Rathod यांनी लगावला आहे.
शिवसेना नेते संजय राऊत हे वंचित बहुजन आघाडीच्या महाविकास आघाडीतील समावेशाच्या मूळ मुद्द्याला बगल देऊन केवळ अकोला अकोला करत असल्याचं माध्यमांमधून दिसून येत आहे. आमचं संजय राऊत यांना सांगणं आहे की शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी हे दोन्ही पक्ष युतीमध्ये आहेत. आपण एकत्र आहोत, सोबत आहोत. चोवीस चोवीस हा फॉर्म्युला आपला ठरलेला आहे. त्यामुळे हवं तर तुम्ही अकोला सीटवर स्वतः लढा. संजय राऊतांनी अकोल्याची सीट लढवावी, आमची काही हरकत नाही. पण किमान काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीन पक्षांचं जागा वाटप ठरलंय का? आणि ठरलं नसेल, फायनल झालं नसेल तर ते का होत नाहीये? आणि काँग्रेस तुम्हाला सोबत घेणार आहे का? या बाबतीत मात्र त्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली पाहिजे, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.